आले भाऊ म्हणता साहेब घरी यावेळेस पायजा हो पाहिजा इलेक्शन मध्ये हवं यावेळी उभा हो का पाच पंच्या वर्षासाठी या पुढच्या पाच वर्षासाठी नाव नोंदवलं आहे आपण तर पाहिजे आमच्या इकडे दर पाच वर्षाला जिरापा सारखे उभे राहत हो साहेब तुम्ही अरे आमच्या माणसं आहे समाजात आम्ही समाजाचे कार्यकर्ता आहोत आम्ही नाही करेन तर समाजाचं कोण करण हो? सांगा बरं मी तर म्हणतो साहेब पाच दहा वर्ष सुट्टी घ्या मला वाटते समाजाचं काम जास्त चांगलं होईल बोला सुद्याच बोलत आहे तुझ्या साहेबासोबत बा आम्ही कुठं गरीब माणसं काय म्हणता राजे तुम्ही काम नाही गेले असे म्हणता आम्ही नालीचे पाणी रस्त्यावर काढले नाल्या बांधल्या एवढ्या मोठ्या लाईट तुमच्या इकडे इकडे ना कोण बांधले पण चालू चालू हो रात्रीच नाही आता हा असे बोलते हो काय काय तुम्ही असे म्हणता राजे हो आम्ही काम नाही केले किती कामं केले दर पाच वर्षाला येता साहेब आणि पंचवार्षिक झाली की म्हणता की काम नाही केले साहेब मागच्या इलेक्शन मध्ये तुम्ही स्कॉर्पिओ घेतली हो होती आता या इलेक्शनचा काय फंड आहे काय कार्य घेतली म्हणता या वेळेस माझ्या पोराला नाही लागत काय पाठवा नाही लागल का, लागन का? मी कार्यकर्त्यासाठी घरात काय बांधला घर बांधला घरात एसी लावला कार्यकर्ते थंडात बसले पाहिजे म्हणून कार्यकर्ते येतात बसतेत बाबा त्याच्यासाठी मी एसी लावला आणि बरोबर आहे म्हणजे तुमचे पोरं अमेरिकेला जा आमच्या इकडे शाळेत जायला रस्ता बी नाही काय करता गोष्ट काय स्मशिश स्मशानभूमी म्हणजे कंपाऊंड साहेबांना अबे धोंड्या कंपाऊंड केलं स्मशान भूमी मध्ये ते का मुर्दे का कंपाऊंड सोडून पळाले असते का रे काय लेखा माणूस पा मित्र प्रश्न विचारलं की असं होते म्हणून प्रश्न विचारणं सोडा असं म्हणते आपलं सरकार